नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आज 1 तारीख आहे, 1 एप्रिल आहे आणि आजपासून सर्वच बालकांचं व महिलांचं, बघा, ज्या प्रेग्नेंट महिला आहेत, ज्या गरोदर महिला आहेत, ज्या स्तनदा माता आहेत, म्हणजेच की लॅक्टिंग मदर आहेत, तसेच बघा 6 महिने ते 3 वर्ष जी मुले आहेत त्या सर्वांचं आपल्याला THR भरायचा आहे आणि आजपासून 2 ते 3 दिवसामध्येच तो THR पूर्ण करायचा आहे. तर तो THR भरण्यासाठी FRS पद्धतीने THR भरायचा आहे, परंतु FRS पद्धतीने THR भरताना कोणाची KYC करायची, कोणाची KYC करू नये, हे सर्व सविस्तरपणे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma हे यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर आजच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या नवीन पोषण ट्रॅकर अपडेट तसेच आपल्या अंगणवाडी संदर्भात ज्या काही नवीन योजना किंवा अपडेट असेल याची सर्वात प्रथम माहिती तुम्हाला भेटेल. त्यासाठी तुम्ही या चॅनलला फक्त सबस्क्राईब करून ठेवा. तर बघा, सर्वात प्रथम आपलं पोषण ट्रॅकर ओपन करायचं आहे. पोषण ट्रॅकर ओपन केल्यानंतर बघा डेली ट्रॅकिंग ओपन करायचं आहे. डेली ट्रॅकिंग ओपन केल्यानंतर तुम्ही पाहू शकताय THR आणि HCMचा ऑप्शन येतो, तर THRवर क्लिक करायचं आहे. बघा, इथं THRवर दाखवल्याप्रमाणे ज्या गरोदर महिला आहेत, ज्या स्तनदा माता आहेत, त्यांचं आपल्याला THR भरताना त्यांची KYC करताना त्यांचं स्वतःची KYC किंवा त्यांच्या जर स्तनदा माता असतील, जर त्या डिलिव्हरीसाठी आपल्या माहेरी गेल्या असतील तर त्यांची KYC करताना त्यांच्या नवऱ्याचं आधार कार्ड घेतलं तरी चालते, परंतु जास्तीत जास्त करून ज्या स्तनदा माता, गरोदर माता आहेत यांचं स्वतःचंच आधार कार्ड नोंदवा, त्यांचीच KYC करा. त्यांची KYC करण्याची एक खूप सोपी पद्धत मी तुम्हाला सांगणार आहे. जस्ट त्या स्तनदा मातेचा नंबर जर तुमच्याजवळ असेल, बघा आपण ही सर्व माहिती ज्या अंगणवाडीमध्ये आपल्याला जो मोबाईल भेटत आहे त्या मोबाईलमध्येच करायचं आहे, जेणेकरून आपल्याला सर्व माहिती भरण्यास जास्तीत जास्त वेळ भेटेल. कारण की बघा, जर आपण स्वतःच्या मोबाईलवरून जर हे करत बसलो तर आपल्या महिलांना कॉल करता येणार नाही. त्यामुळेच आपण ते कशा पद्धतीने करायचं. बघा, जर ती महिला गरोदर असेल, जर त्या महिलेला 9वा महिना लागला असेल तर कदाचित ती महिला तिच्या माहेरी जाऊ शकते. जर ती महिला तिच्या माहेरी गेली असेल तर आपण त्यांची KYC कशी करायची, तर हेच आपण जाणून घेणार. बघा, गरोदर महिलांची व स्तनदा मातांची जी KYC करायची आहे त्यांची स्वतःचीच करायची आहे. तिथं त्यांच्या नवऱ्याचं घेतलं तरी चालते, पण शक्यतो स्वतःचीच करा, कारण की आधार कार्ड ज्यांचं अगोदर नोंदवलं गेलेलं आहे त्यांचीच KYC करायची आहे. तर ते कशा पद्धतीने करायचे बघा, समजा एखादी गरोदर महिलेचा आपण फॉर्म ओपन केला, मी भरपूर गरोदर महिलांचे THR भरलेले आहेत. जर समजा ती महिला जर माहेरी गेली असेल, त्याचं THR भरण्यासाठी कशा पद्धतीने भरायचं हे आपण जाणून घेणार. बघा, THR या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. बघा, प्रोसीड बटनावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला फेस कॅप्चर, eKYC या पद्धतीने ओपन होत आहे. हे सर्वांनाच ओपन होणार आहे.
तर हे ओपन झाल्यानंतर प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. शाळेच्या मोबाईलवरून जर तुम्ही हे काम करायला लागला तर तुम्हाला स्वतःचा मोबाईल मी जी माहिती सांगणार आहे ते माहिती करण्यासाठी उपयुक्त येणार आहे. बघा, प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे, ॲक्सेप्ट अँड प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर बघा, इथे फेस कॅप्चर करायचं आहे. तर तुम्ही त्या संबंधित महिलेला स्वतःच्या मोबाईलवरून बघा, त्या संबंधित महिलेला स्वतःच्या मोबाईलवरून व्हिडिओ कॉल करायचा आहे. व्हिडिओ कॉल व्हॉट्सअपवरून करते, सर्व महिलांना माहिती आहे. माझ्या अंगणवाडी ताई या सर्व हुशार आहेत, त्या सर्वांना माहिती आहे की व्हॉट्सअपवरून व्हिडिओ कॉल करायचा आहे. व्हिडिओ कॉल केल्यानंतर त्या महिलांना स्ट्रेट बसायला सांगायचं आहे आणि आपल्या मोबाईलच्या वर असा मोबाईल धरायचा आहे बघा. आणि त्या आपल्या मोबाईलवर जर तिचा त्या महिलेचा, त्या संबंधित महिलेचा जर इथं दुसरा मोबाईल बघा, इथं समोर तिचा व्हिडिओ कॉल करायचा आहे आणि व्हिडिओ कॉल केल्यानंतर समोरच्या बाजूला तुम्ही त्या महिलेचा जो फेस कॅप्चर करणार आहे, जिथं व्हिडिओ कॉल चालू आहे तिथं त्या महिलेचा फेस ठेवू शकताय किंवा त्या महिलेला समोर उभा राहू शकता, करू शकताय व्हिडिओ कॉलमध्ये. व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे सुद्धा KYC करता येते. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. अशा पद्धतीने KYC करून ही प्रक्रिया पूर्ण करायची आहे. तर मी अगोदर सांगितलेलं आहे KYC कशा पद्धतीने करायची, त्याच पद्धतीने करायची आहे. परंतु ती करताना बघा, सर्व महिलांना एक विनंती आहे की ज्या महिलांचं आधार कार्ड आहे त्याच महिलांचं करायचं आहे. आणि लहान मुलासंदर्भात जर बोलण्यात झालं तर जी लहान मुलांचं बघा, ज्या लहान मुलांचे स्वतःचे आधार कार्ड आहेत त्या लहान मुलांचे आधार कार्ड जर आपण पोषण ट्रॅकरवर जर नोंदवले असतील तर त्या मुलांची KYC करायची गरज नाही आहे. परंतु ज्या मुलांचं आधार कार्ड स्वतःचं नाही आहे तर तिथं आई किंवा वडिलांचं आधार कार्ड जोडलेलं आहे तर अशा मुलांची मात्र KYC करणे गरजेचं आहे. त्यामुळे मी काय म्हणते ते नीट लक्ष देऊ नका. भरपूर महिलांचे मला कमेंट आलेले आहे की KYC प्रक्रिया ही प्रक्रिया खरंच तर बंद व्हायला पाहिजे, कारण की ज्या ठिकाणी बघा रेंज नाही आहे, नेटवर्क नाही आहे, अशा एरियामध्येही KYC करण्यासाठी खूप अडचणींचा सामना करावा लागत आहे. तर त्या भगिनींसाठीच माझा हा व्हिडिओ आहे. अशा पद्धतीने तुम्ही मी आता सांगितल्याप्रमाणे स्तनदा मातेंना, गरोदर मातेंना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे व्हिडिओ कॉल करून तुम्ही त्यांचा फेस कॅप्चर करून घेऊ शकता. लहान मुले आहेत बघा, त्या लहान मुलासंदर्भात बोलायचं झालं तर ज्या मुलांचं आधार कार्ड आपण जोडलेलं आहे बघा, जी लहान मुले आहेत आपण त्यांचं आधार कार्ड जोडलेलं आहे तर त्या मुलांची KYC करायची गरज नाही आहे, त्यांचा हा THR आपण स्किप करून भरायचा आहे. परंतु ज्या मुलांचं आधार कार्ड आपण पोषण ट्रॅकरला नोंदवलेलं नाही किंवा अशी आपली लहान मुले असतील बघा ज्यांचं अजून आधार कार्ड काढायचं आहे तर अशा मुलांची तुम्ही ज्या ठिकाणी तुम्ही त्यांचं आई किंवा वडिलांचं आधार कार्ड नोंदवलं असेल तर त्यांचे तिथे KYC करणे गरजेचं आहे.
ही KYC प्रक्रिया टाळण्यासाठी लवकरात लवकर पालकांना आधार कार्ड काढायला सांगायचं आहे आणि ज्यावेळेस पालक लवकर आधार कार्ड काढणार आहेत त्यावेळेसच आपली ही प्रक्रिया पूर्ण होणार आहे. बघा, जर लहान मुलांचं जर आधार कार्ड असेल तर आपण ते आधार कार्ड नोंदवणार. जर ते आधार कार्ड नोंदवलं तर आपली KYC प्रक्रिया ही मुलांची करावी लागणार नाही, कारण की पोषण ट्रॅकरच्या अपडेटमध्येच माहिती आल्याप्रमाणे ज्या मुलांचं स्वतःचं आधार कार्ड आहे त्या मुलांची KYC करायची गरज नाही. फक्त KYC कोणाची करायची आहे? स्तनदा माता, गरोदर माता यांची आणि ज्या काही ठिकाणी किशोरवयीन मुली घेतलेल्या आहेत तर त्या मुलींची फक्त KYC करायची आहे. समजा जी लहान मुले आहेत, 6 महिने ते 3 वर्षाच्या आतील जी मुले आहेत, परंतु पोषण ट्रॅकरवर त्यांचं स्वतःचं आधार कार्ड नोंदवलेलं आहे, तर अशा मुलांची KYC करायची गरज नाही आहे. त्यांचा आहार हा स्किप करून भरायचा आहे. परंतु ज्या मुलांची KYC करणे, ज्या मुलांची पोषण ट्रॅकरमध्ये आपण नवीन नोंदणी करताना त्याच्या पालकाचं आधार कार्ड नोंदवले, कारण की त्या मुलाचं आधार कार्ड नव्हतं, तर त्या ज्या पालकाचं बघा आई वडील असू द्या किंवा इतर ऑदरमध्ये पण येते, जसे की आपले पालकत्व घेतलेली मुले असतात, तर अशा पद्धतीने त्या मुलांचं आपण ज्या कोणाचं आधार कार्ड जोडले त्यांचीच KYC करायची आहे. अशा पद्धतीनेच ही सर्व KYC प्रक्रिया आहे. KYC प्रक्रिया ही सोपीच आहे, परंतु नेटवर्क इश्यूमुळे व काही थोड्याफार अडचणींमुळे या KYC प्रक्रियेला अडचणींचा सामना करावा लागत आहे आणि लवकरात लवकर ही KYC प्रक्रिया होत नाही. तर ज्या मुलांचं आधार कार्ड आहे त्यांची KYC करायची गरज नाही, त्यांचा THR skip करून भरा, हीच माझी अंगणवाडी ताईंना विनंती आहे. तसेच बघा, ज्या स्तनदा गरोदर माता आहेत यांची KYC सुद्धा कशी करायची मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर त्यांना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे तुम्ही त्यांना KYC त्यांची करून घेऊ शकताय. त्या महिला OTP सुद्धा तुम्हाला सांगणार आहे, कारण की अंगणवाडी ताईंचा फोन आहे म्हटलं तर त्या KYC करण्यासाठी तयारच होणार आहेत. तसेच त्या OTP सुद्धा सांगण्यास तयार आहेत. तर अशा पद्धतीने सर्व महिलांनी लहान मुलांची व स्तनदा गरोदर मातांची फेस कॅप्चर म्हणजेच की FRS पद्धतीने KYC करायची आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे. बघा, 1 ते 5 तारखेच्या आत आपल्याला मुलांचे THR, वजन, उंची भरपूर अशी कामे करावी लागतात. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त अंगणवाडी ताईपर्यंत शेअर करा आणि अशाच अंगणवाडीच्या व पोषण ट्रॅकरच्या नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या पोषण ट्रॅकर संबंधी काही समस्या असतील तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर नक्कीच देणार आहे. धन्यवाद.